बघा, आता मी इथं वरती करवंदीच्या झाडावरती आलोय, करवंद ते बघायला. आणि शेजारी आ- आवळाचं बी झाड आहे बरं का. हे बघा इथं, हे बघ, इथं आहे करवंद बरं का. अं, तानाजी भाऊ, हे बघा इथं क- करवंद आहे. हे बघा, हम्म. मस्त गोड करवंद आहे. हे बघा इथं बी करवंद आहे. झाडाचे खायचे करवंद म्हणजे अप्रतिम करवंद आणि रानमेवा आमचा. हम्म, हम्म. एकच नंबर. हम्म. हे बघा असे करवंद आहे छान छान.
इथं आवळाचं झाड आहे.
अरे बघा हे पुढं आ- आवळाचं झाड आहे बघा. अजून पिकले नाही, कच्चेच आहे. हे बघा समोर तुम्हाला दाखवतो का तिथं आवळ आहेत. त्या आळवाचं बी झाड दाखवलं तुम्हाला. करवंद हे आळवाचं, मग याच्यावरती अं, चढलेलो आहे मी असं. अं, तानाजी भाऊ बघ पुढं येतोय मी. हे बघ, असं पुढं आलो, इथपर्यंत आलो, म्हणजे खूपच अं, भारी अप्रतिम आहे. आपण आता पुढे पुढे जाऊया. बघा इथपर्यंत आलो. हे बघा असं इथपर्यंत आलो हं. आता इथं करवंद आहे पण कच्चे आहेत काही अजून. तुझ्या बघा, हा दोन मिनिट तुम्हाला आ- आळवं दाखवतो. आता आळवापर्यंत आलोय. हम्म.
हळू बर का, काटे.
बर बर. आता इथं काटे असल्यामुळे आपण काय पुढं जाऊ शकत नाही. इथपर्यंत मी आलोय, हे तुम्हाला दाखवले. दोन मिनिटं आळवं सापडले बरं का गणेश, दोन मिनिट अं, तानाजी. हे बघ याला आपण आळवा म्हणतो. आता हे कच्चे आहेत, आता पिकल्यानंतर एकदम मस्त अं, सोनेरी कलर होतो. अगदी आयुर्वेदिक आहे, वर्षातून एकदाच फळ येतं, आपण हे खाल्लं पाहिजे. हे बघा आळवा. हं. असे आम्ही बरंच गो ते बघा तिथं मला जिथपर्यंत जाते तिथपर्यंत मी गेलोय आणि आलोय. हे बघा ह्या फांद्या अशा तुटतात आणि हे मस्त किती याच्यावरती झाड, आळवाचं झाड म्हणजे फांद्या कडक असतात, किती नाजूक असतात, तरी आपण तिथपर्यंत पोचू शकतो. अगदी हे बघा इथपर्यंत खाली आलो. आता हे करवंदाची जाळी, हे आळवाचं झाड तुम्हाला दाखवलं. इकडे हे करवंदाचे बघा, इकडे हे करवंद आलेले आहेत काळे, बघा काळे भोर भोर अगदी मस्त करवंद आहे, मस्त सुंदर अगदी गोड गोड आणि काळं गरगरीत फ- फळ आहे. हे छान आहे, उ- आयुर्वेदिक फळ आहे. बघा हे बघा मी खातोय. हम्म. अप्रतिम आहे. आता मी काय करणार, थोडा आता खाली येतो. इथपर्यंत हात पोचला, खाली खाली आलो आता असा उतर उतर खाली आलो, तर परत असा खाली येतो. आता इथपर्यंत आलो मी. बघा खूपच जाळे जर मोठे असतात,
काटे काटे बघा,
काटे बी असतात, पण मी बघा असं आलो बरं का. आता मी खाली उडी मारणार, आता शॉर्टकट आलो.